बा-हाळी येथील स्वामी विवेकानंद विद्या विहार शाळेतील फूड फेस्टिवलमध्ये विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या प्रकारच्या खाद्यपदार्थांचा आस्वाद घेतला. विद्यार्थ्यांना लहान वयातच व्यवसाय व विक्री कौशल्य आत्मसात करावे, पैसे कमवण्यासाठी किती व कसे कष्ट घ्यावे लागतात याची जाणीव व्हायला हवी. यासाठी बा-हाळी येथील स्वामी विवेकानंद विद्याविहार या इंग्रजी माध्यम शाळेत नवीन वर्षाच्या सुरुवातीला खरी कमाई तथा फूड फेस्टिवलचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना मुख्याध्यापक म्हणाले की, विद्यार्थ्यांना लहान वयातच खऱ्या कमाईचा अर्थ समजला तर भविष्यात खर्च व कमाई यांची सांगड घालून आयुष्य जगता येईल, विक्री कौशल्य विकसित होईल. यात विद्यार्थ्यांनी पारंपरिक तथा वेगवेगळ्या प्रकारच्या मिठाई, थालीपीठ, वडापाव, शेवपुरी, पाणीपुरी, वेगवेगळ्या प्रकारचा चिवडा, मिसळ तसेच फळे विक्रीसाठी ठेवली होती. पालक, विद्यार्थी, शिक्षक, कर्मचाऱ्यांनी वेगवेगळ्या प्रकारच्या खाद्यपदार्थांवर ताव मारला. यात विद्यार्थ्यांना बरेच काही शिकता आले. आपल्या पालकांना कमाई करताना किती मेहनत घ्यावी लागते याची प्रचिती मुलांनी घेतली. लहान वयात प्रथमच विक्री करताना तारांबळ उडाली, पण पैसे मोजून घेताना चेहऱ्यावर मात्र आनंद ओसंडून वाहत होता.
असे का?